जय शिवराय मित्रांनो. जे काही 14 नोव्हेंबरला जे काही वातावरण डेव्हलप होतं आहे त्यात बंगळुरू, हे जे काही दक्षिण भारतातले आहे, कर्नाटकच्या दक्षिणेकडे भाग, इकडेच हा पाऊस डेव्हलप होतोय. इकडे बेळगाव वगैरे ऊसतोडीला गेलेल्या शेतकऱ्यांना फारसं नाही, फक्त ढगं वगैरे येतील तिथे. बंगालच्या उपसागरात एक 15-16 तारखेला लो प्रेशर बनतंय, त्याला सध्या तेवढी ताकद नाही त्याची की ज्यामुळे दक्षिणेकडील महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव होईल, त्यामुळे त्यावेळेसही निश्चिंत राहा. सोलापूर जिल्हा करमाळा तुमचं काय होणार आहे की 16 तारखेच्या पुढे थोडी नॉर्मल थंडी कमी होईल. पुणे दक्षिण जी साईड आहे ना, लातूरसुद्धा 16 तारखेच्या पुढे थोडी कमी होणार आहे आणि अंधुक अंधुक असं आभाळ आल्यासारखं होणार आहे त्या पिरियडला. पावसाचं त्यामध्ये जोर नाही, काही भीती नाही, काही नाही, खवल्या खवल्याचा आभाळ असेल आणि ते परत 8 एक दिवसामध्ये कमी बी होऊन जाईल. उत्तर महाराष्ट्र, उत्तर खानदेश परिसरात धाक नाही आहे मात्र थोडंसं नागपूर, गोंदिया आणि चंद्रपूर, गडचिरोली या भागाकडनं, यवतमाळ भागाकडनं तिकडे अशा बऱ्याच ठिकाणी ही परिस्थिती आहे, तिथे ते खवल्या खवल्याचा आभाळ येईल. 17 तारखेला लातूर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळलेलं असणार आहे, किंचित ढगाळलेलं, म्हणजे असं खवल्या खवल्याचं जे दरवर्षी बनतंय त्याचं एवढं काही नाही आहे. आता थंडी ही जी चांगली थंडी म्हणतो ना तीच थंडी, ही थंडीची लाट नाही आहे. याला मसाला लावून सांगेल कुणी अमुक सांगेल बर्फच पडेल. मागत एक बातमी होती 110 वर्षात थंडी अशी नाही पडली, ती अशी थंडी ह्या वर्षी पडणार आहे. 110 वर्षामध्ये काय बर्फ पडला होता का मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, खानदेशमध्ये? सांगताना त्यावेळेस काय झालं हे पण सांगितलं पाहिजे. मॉडेलनुसार अशा प्रकारची भयानक थंडी तरी दिसत नाही आहे, ठीक आहे, ज्यामुळे खूपच वाईट होईल. आता तुम्हाला सांगतो, जास्त थंडीसुद्धा पिकांना हानिकारक आहे. ज्वारीला पिकांना ती सहनसुद्धा होत नाही आहे, माळव्याला सुद्धा ती पाहिजे एवढी बाधक ठरत नाही आहे, ज्यामुळे फुलगोबीमध्ये सड होणं, ते थंडी आली म्हणजे त्यामध्ये दवबिंदूची संख्या वाढली, वदाळ म्हणतो आपल्या भाषेमध्ये, ते पण वाढते, त्यामुळे पालेभाज्या फुल पिकांना त्याचा त्रास तर होतोच. आता मी बरेच जणांचं पाहिलंय, मला फोन आले की मी नाही पाहिलं, शेतकऱ्यांनी सांगितले की गारपीट सांगतात फेब्रुवारीमध्ये आणि मार्चमध्ये. मला एक सांगा की हे गारपीट सांगणारे जुलै महिन्यामध्ये तुम्हाला म्हणजे कोरडा दुष्काळ, कोरडा, ठीक आहे, कोरडा दुष्काळ म्हणले होते, मग आताच हे ते पुढचं का देत आहेत? शेतकऱ्यांना पेरू द्यायचं नाही का? हे बघा, आता सगळ्यांना एक शेवटचं सांगतो, पहिल्यांदा ऐकून घ्या. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाची भीती नाही आणि विषय असा आहे की थंडी चांगली आठवडाभर आणखीन जास्त वाढेल. परत एक जे काही दक्षिण भागामध्ये जे काही पावसाचं सत्र वाढतं आहे, म्हणजे तमिळनाडू, तेलंगणाच्याही खूप खाली, आंध्र प्रदेश, ठीक आहे, इकडे केरळकडे, तर त्यामुळे थोडं बाष्पयुक्त वातावरण कर्नाटकमध्ये होणार आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं ढगाळलेली परिस्थिती सोलापूर, सांगली हे जे काही दक्षिणेकडील भाग आहेत, नांदेडपासून तर इकडे खाली थोडं खवल्या खवल्याचा आभास 16-17 तारखेपासून पुढे राहणार आहे आणि त्याचा परिणाम हा महाराष्ट्रावरती फार मोठा नाही आहे. आणि विषय असा येतोय की परत परत त्याच गोष्टी आपण सांगण्याचा प्रयत्न करतो की फेब्रुवारीमध्ये आणि जानेवारीच्या एंडिंगला ती सिस्टम आहे, त्या सिस्टममुळे गारपिटीचा धोका महाराष्ट्रावरती आहे. पण असं सांगून मोकळे होण्यापेक्षा त्यामध्ये जिल्हे कोणते आहेत हे आज समजत नसतात, ठीक आहे. इथे महाराष्ट्रामध्ये असेल किंवा जगामध्ये कोणीच देऊ नये की अमुकच जिल्ह्यात त्या गारी पडतील अमुक, त्याचे ट्रॅकसुद्धा बदलत असतात, त्यामुळे एकानेही धाक धरू नका. शेती हा व्यवसाय रिक्सी आहे, तुम्हाला ती रिक्स घ्यावीच लागणार आहे. आणि जवळपास तुम्हाला मी सांगतो की तर रिस्क घ्यावीच लागणार आहे. तुमचं नियोजन टरबूज लावत असेल ते कराच, सगळे शेतकऱ्याला काय गारी पडणार नाही तर. आणि त्यावेळेस गारपिटीचा जो रडार आहे तो टक्केवारीनुसार अजूनही कमी मॉडेलनुसार व्यक्त होते. त्याबद्दल एक फोकस करून आपण त्या गारपिटीसाठी एक स्पेशली व्हिडिओ 3 दिवसाच्या आतमध्ये खात्रीपूर्वक देईल मी तुम्हाला, निश्चिंत राहा. आणि दुबार पेरणीचं संकट केव्हा येतं? पेरल्याच्या नंतर एक 20 दिवसाच्या आतमध्ये किंवा 22 दिवसाच्या आतमध्ये पाऊस पडला तरच. एकदा माल मोठा झाला, कितीही पाऊस पडला तरी त्याला धोका राहत नाही आणि असा पाऊस एक सव्वा महिना तरी तुमच्या शेताकडे येणार नाही. ठीक आहे, धन्यवाद.